अवचितवाडी.
ते नामदेवा, अरे तू काय साधन करता त्या मोबाईल मध्ये बसतो काय बोट घालीत. अरे मला काय ध्यानात आलं माहिती का, मी वाचलं तालुका पातळीवर स्पर्धा आहेत नाटकाच्या, ग्रामीण ग्रामीण नाटकाच्या स्पर्धा आहेत.
हा हा का?
माझ्या मनात काय आलं, हे पोर आहेत ना, हे मोबाईल बिबाईल याच्याऐवजी आपल्या गावाची सांस्कृतिक चळवळ, सांस्कृतिक ठेवा आपण केलं पाहिजे नाटक. अरे आमच्या काळात आम्ही तालुका नाही जिल्हा गाजावला, ग्रामीण नाट्य स्पर्धा गाजावल्या. ते नाही का, अरे शिवारामोशी, उमाजी नाईक, काय काय नाटकं केली माहिती का?
अहो काल मी बी वाचलं ते व्हॉट्सअप ग्रुपला बी फिरत होतं, तालुका स्तरावरती हे स्पर्धा आहेत म्हणून.
हा नाट्य स्पर्धा. हा
पण आता आपले कोण राहिले करायला? हे गावातले पोरं मी जरी म्हणलं ते करतील का? त्याला तालीम लागती, हे लागती. तुम्हाला सांगतो, तुमच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही केलेलं नाहीत का नाटकं? त्यात बघा किती चांगले चांगले नाटकं केलेत. पाटील खुनी सरपंच बेमानी, हा हा पाटलाने लावली का गावची वाट,
अरे हा हा ते नाटक तर लय भारी होतं राव. हा ते सरपंचाचं तर लय भारी होतं, कारण तुम्ही मला वाटतं शेवट त्याच्यात आपण खुर्चीत बांधला मग हाणला ते मारला ते होत.
हा हा ते सरपंच खुनी पाटील बेमानी मध्ये
भारी ते भारी नाटक होतं. तुमच्या काळात झाले, पण लय 2-3 नाटकानंतर तुमचं हे झालं रे, शांत झाले.
काय झालं नंतर नंतर बघ झाले काय झालं आप्पा, नंतर पॉलिटिक्स चालू झालं, जे ते आपलं श्रेय घ्यायला लागलं, खरे माणसं बाजूला राहिले आणि पुढच्या दुसरेच पुढे यायला लागले.
नाही नाही, आता एक काम कर, तू तू थोडस पुढारपण कर, मी ये तुम्हाला मी तालमीला मदत करीन, मार्गदर्शन करीन, मग तुमच्या रेसल घेईन. आणि ऐक ना, ऐतिहासिक करायचं राव.
ऐतिहासिक नाटकाला एवढं गावात होईन का अण्णा?
होईन होईन, अरे तू
त्याला माणसं कसे लागत इथं?
कर, मी एक बसा बसा, बरोबर झाले
बस झालं.
हे बघ आले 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 टायमाला
टायमाला आलेत. अरे पोरा हो, deputy च्या ना आमच्या डोक्यात एक शक्कल आली राव, आयडिया आली आमच्या डोक्यात. बघा ऐका तुम्ही काय म्हणताय.
सांगा त्यांना, आता मी नाही सांगत.
डेपुटीच्या डोक्यात शक्कल
मग अरे लय भारी, ऐक ना जालू, हसायचं नाही या आता तुम्ही.
हा? मग
ते झालं बाय, येतं लय अवघड पोरं. अरे आई काय
ए बधीरवानाचे हसू नका म्हणून हसायला लागले.
असं नका म्हणले होय.
सांगतो आई, हा आपल्या गावातून नाट्य मंडळ उभं करायचं, नाटक धरायचं आणि स्पर्धेला जायचं. एक अरे स्पर्धा आहे तालुका पातळ,
करणारच ना, अनुदान येईल म्हणले सरकारकडून, deputy करणारच.
हा आनंदात.
ए अनुदान बिनुदान नाही, तालुका स्तरावरती स्पर्धा आहेत.
अनुदानाचं राहू दे आपण.
आप्पांनी बी वाचलंय, मला बी व्हॉट्सअपला आलंय. आप्पा काय म्हणतात, आमच्या टायमाला नाटकं होत होते, तुम्ही नाटकं बंद पडले.
हा होत होते ना, आपण नाही का जायला जायचं गोण्या घेऊन पाहायला नाही का आपल्या
आपल्या गावातलं
हा तुम्ही लहान लहान होते तेव्हा आपलं
नाट्यमंडळ होतं.
हा
आपलं नाट्य मंडळ
तू पायाला येत नव्हता नाटक, तू खोड्या काढायला यायचा, अंडे मारायचा. तुला एक दोन बाऱ्या नाटकात घेतलं नव्हतं ना, त्याच्यामुळे तू काय करायचा, बरोबर नाटक चालू झालं का अंडे मार, कुठं याच्यावर तारीवर आकडा फेक, बरोबर लाईट घालायचा.
नाही नाही, यावेळी ना मुख्य काम याला द्यायचं, श्यामाला, श्रीपात्र देव याला,
हा
श्री
गोरा गोमटे.
ए कर ना श्रीपात्र.
राणी.
हा बघ तो जर श्रीपात्र तयार करायला तयार झाला ना तर लगेच उद्यापासून नाटकाची तालीम चालू.
हम्म. हा
अयो deputy, मी नाही करणार श्रीपात्र, मी शकून काढीन. हा
अरे
अरे लय नाव होईल तो श्रीपात्र, लय नाव होत.
ना माहिती आहे.
ऐक ऐक, आणि शिवाय आमच्या डोक्यात काय आलंय, सामाजिक नाही नाटक करायचं. पाटील आणि सरपंच ते लय झाला उद्योग. आमच्या डोक्यात आलं ऐतिहासिक, राजे रजवाडे महाराणी तलवारी लढाया सारं.
ऐतिहासिक करायचं म्हणजे राजा महाराजा महाराज महाराणी
होय, मी होईन राजा, मी राजा होईन.
मी राजा होईन मग, मी राजा होईन मग.
गपना तो राजासारखं तोंड आहे का?
हे बघ झालं सुरू.
ती राणी झाला मग किती गोंड दिसेल
ग बस अय बघितलं का हे का नेऊन गेलं आणि तुम्ही म्हणतात नाटक करा.
deputy.
हा
मग मला करा ना राजा.
तुला राजा करा ना, तुला राजा करा, नाटकाची घ्या वाट लावून.
हा कस काय
अरे तुया दोन शब्द तुला सांगितलेले ज्याला ध्यानात राहत नाही.
राहतेत ना मागून पुढून
काय राहते ते ध्यानात? काय मागून पुढे राहते तर?
शब्द सांगितलेले
ग बाबा येडा येडा नको करू, त्याला पाठांतर लागत.
अरे पाठ अंतर लागत भाव त्याला. काय काय
आणि दिसायला जाकच आहे, श्याम्या गोरापान होता म्हणून
करीन मी.
हा
मी श्याम्याला म्हणलो होतो. पण आता मला सांग, जर महाराणीच नसली तर नाटक होणार कुठून?
मार आणि मी आणतो ना मग,
हा तू आणतो, तुला कुठून महाराणी यायची?
त्याला काय होते?
आलं लगेच आलं.
या बघ, पात्र सुद्धा घेऊन आलो सोबत, याला शिपाई करायचं.
येतो शिपाई करा त्याला बाला.
मी राजा.
नाही मी राजा, मी राजा होणार आहे.
ऐका ना, येतात येतात ऐक ऐक ना हे अरे ऐका, याला शिपाई.
ए ए थांबा थांबा, आता आमचं ठरलंय, आता आमचं ठरलंय, जो महाराणी घेऊन येईन तो राजा.
हा
हा
आणले ना महाराणी, महाराणी आणायला तर गेलतो मी.
कुठे आहे महाराणी?
मग
कोणची महाराणी? याला आण, याला करतो काय महाराणी?
अरे याला बाला झापायचा नाही
शिपाई आहे मा
नाही.
सर.
मग महाराणी कोण आहे?
Sugandha माई राणी.
ए Sugandha कस का तुझी राणी होईन?
हा मग Sugandha माझी राणी आहे.
गबस तुझी बायको तुझी राणी आहे, माई Sugandha राणी.
अरे येड्या नाटकात म्हणतोय मी तुला.
बस खाली बसा, अरे खाली बसा.
मग ना
खाली वाजायला येत
सुगंधाला तयार केलंय मी, ती महाराणी होणार.
Sugandha वहिनी तयार झालेत का?
लगेच एका पायावर तयार झाली.
तू सांगितलं का काय नाटक ऐतिहासिक नाटक आहे?
हा ती म्हणली सगळं सांगितले मी. ती म्हणली शामराव नाही नाही, ती म्हणली शामराव तुम्ही राजा, मग मी तुमची राणी.
हे ना होऊन नाही रे बरं का. हे बघ आता त्यांनी राणीचा शोध लावलाय तर त्याला महाराज बरं
<laughs> असं आहे लगेच. आणि
त्यांना राजा
का.
शिपाई आपला.
शिपाई त्याला नको, शिपाई एवढा बारीक नसतो.
शिपाई नको त्याला, त्याला बाला झापायचा नाही येडे.
शिपाई त्याला आहे ना बाला त्याच्यापेक्षा उचल राहील. हे ना शिपाई झाल्या म्हणजे सेवक.
नाही हो deputy, मी शिपाई नाही असा डारुम डुरुम कुठं राजा असतो का? असा लाकडावानी असा बॉम्ब लावानी दिसणारा मस्तपैकी राजा असतो.
ए अरे शिपाईच असतोय असा वाळकून जा, कधी खायला नाही भेटलेला. राजा कसा असतोय, कायम मालबेल गादीवर बसलेला, कायम एकदम
<laughs> deputy त्याच्या
नाही
पंचपक्वान खाणारा.
वाढल्या खुर्ची बी मोडून जाईन, माझ्या वंदनी वर येईन.
ऐक ना, ऐक ना, इकडे तुला सांग का, राजापेक्षा आहे ना सेवक, सेवक भारी का? सेवकाचं सगळं ऐकतो. सेवक तर म्हणा ना महाराज की राजा लगेच ऐकायला होतो, बोल सेवका, म्हणजे तो ऐकतो. राणी सारखा महाराजाचं ऐकत नाही तेवढं राहायचं, सेवकाचं ऐकते.
माझ मग मी शिपाई.
हा असं आहे, तू सेवक होय. येडे करून माझं ऐक ना, तुला बघ ह्याच्यापेक्षा लोकांना टाळ्या पडणार. हा ऐक नाही? आणि तुला बघू आपण एखादा रोल. तू जरा सध्या तुर्तास थांब. तू काय कर, पडदा बेडदा वाढायला थांब. हो हा
हा
घंटी वाजली का पडदा वाढायचा.
नाही नाराज होऊ नको, तू पडदा बिडदा वाढायला थांब दादा.
थोडं देव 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 काहीतरी.
सेवक भाला तो यापेक्षा इतका वचन तो भाल्याच्या खाली. हा, एखाद्या भाले बाहेर जर भाला आडवा आला आणि तू नको आता मला बोललं तर आहे की नाही? हा बरं ठरलं मग.
बाला गोतायला एकटा स्टेजवर यायचा येऊ.
बरं का, थोड्या वेळाने लगेच तालीम चालू करायची. परवा दिवशी नाटकाची स्पर्धा आहे.
होय
हा, आज 2 दिवस फुल तालीम आणि परवा दिवशी लगेच नाटकाला.
पोरं हा
बरोबर?
चालतंय ना.
तुम्ही तयारी लागायचं पटापटा.
चला चला लागा तयारी, चला चला.
मी महाराणीला लगेच सांगतो माय ऐक म्हणून.
बरोबर आपण 2 तासांनी भेटणार.
अय या बाई, लागले करायला.
हे अजून त्या योग्याला आणि त्या 2-3 जणांना सांगा रे.
सांगू नका मला, हाणतो काय तू?
नाही नाही.
मग महाराणी तू आणि ना तू जाऊ नको तिथं, काही पाचका घालू नको.
मी आणीन, मी आणणार मी.
हे चला अण्णा, बरोबर 2 तासांनी या.
हा योग्य त्या योग्याला आणि त्या अनिलला त्या दोघा तिघांना सांगा रे अजून.
हा या, चला जाऊ का?
हा लागते ना पोरं. चालतंय चालतंय,
Sugandha राणी महाराणी.
चला चला तयारी लागा लागा तयारीला.
अरे जाल्या, ते उलटा हात धरला असं इकडून उभा राय, इकडून उभा राय आणि हा इथून असं. हा इकडे मला काडी टोचन.
अरे महाराज काय करताय?
मग
ए श्यामा इकडे लक्ष देणार राव, तू महाराज आहे, मेन पात्र तुझं आहे. ह्यो महाराज आता एंट्री ज्यावेळेस महाराणी इथे येऊन बसल, महाराजांनी बसली की महाराज येईल.
हा बस.
महाराज कुठून आले तर युद्ध होऊन आलेले तर महाराज आल्यानंतर तू काय करशील?
हा ये. हा येतो.
मुजरा
मारी.
कोणला महाराजांना मारित असेल का तू?
ए
ऐकून हसू नको ना. महाराज आले ना, महाराज विजय असो. काय म्हणशील?
महाराज गुजे
विजय असो, विजय असो. हा, आणि तू काय आरुळे देशील महाराणी आल्यानंतर, बरं का? काय असं इतका लांब कुठं भाला असं भाव जवळ घे जरशी, असं आलूर घ्यायचा. अरे कुठे आहे तुही महाराणी?
हा महाराणी पधार रही है. आली आली आली.
नमस्कार, अवचितवाडी की महारानी हुस्न मलिका पधार रही है.
अरे आली बी ती. हा आली आली.
झालं बघ, हसायचं नाही, तू दात काढायचं नाही. आणि हे ड्रामा आहे आपला, ऐतिहासिक नाटक आहे, त्या गॉगल घालून आल्यात, गॉगल काढायला सांग मग.
काय ऐतिहासिक नाटक आहे? मला नाही करायचं ऐतिहासिक नाटक.
अगं नाटक ऐतिहासिकच असतं ना मग, ड्रामा म्हणजे काय नाटकच.
हो,
महाराणी तू महाराणी.
तुम्ही मला ड्रामा सांगितला होता म्हणून मी एवढी.
ड्रामा इंग्लिश मध्ये म्हणतेत, मराठीत नाटकच म्हणतेत. महाराणी बघ आपल्या सेवेसाठी एवढे सगळे लोक इथं, तलवार बिलवार. बस बस बस.
बरं झाली का चर्चा तुमची? आम्ही सांगू तुम्हाला.
हा
ते गॉगल घे तुझ्या हातामध्ये आणि ठेव खिशात.
लावू का
अण्णा आता पहिला सीन घ्यायचा ना?
हा ठीक आहे, पण ते महाराणी गॉगल ते काय हे
हा चल तू. अहो काय श्यामे सांगायला, अरे तू गॉगल काढ ना, गॉगल काढ तू.
आता मी राजा आहे ना.
तुम्ही मध्ये बोलू नका राव सेवक.
नीट ध्यानात धरा
तुला सांगतो तालुका स्तरावर नाटक आहे, दुसरे लय नाटक येणार आहे तिथं. आपला टिकाव लागला पाहिजे, आपल्याला बक्षीस भेटलं पाहिजे. तू उठ तिथून, उठ उठ.
त्यांनी वागर खिशाला लावलं deputy.
लावू दे, तू गप बस ना. चल ये इकडे.
हे का बाबा, हे अन्न धरा तुमच्याकडे काय माणूस.
हा चला अण्णा तुमच्याकडे गॉगल राहू द्या या.
आता मी घोड्या यायचं.
हा आता काय होणार, आता महाराज तिकडून एंट्री करतोय. महाराज कुठून आलेला आहे? अरे अण्णा तुम्ही काय या दिवशी नाटकाच्या नादी लागले?
मग आता राजा घोड्यावर
अरे टुकडुक टुकडुक राजा दारातून मालात आल्यावर घोड्यावर येईन का?
नाही नाही,
घोडा लावलेला आहे तो लांब तिकडे तिकडे पार्क केलेला आहे. आणि जाल्या तुला जेवढं सांगितलं तेवढंच करा. तू सेवक आहे, एका जागेवर उभा राहा. तू तिकडून ये, तू ये त्या काठीच्या पुढे ढेरी चालली बरं का, तू नीट ये तिथून.
मी मी नाही नाही,
आणि या तुम्ही म्हणता नाही नाटकाचे शिकव म्हणून.
हा आला बस चाले.
हा
अरे तुम्ही तलवार नका चालून, महाराज तलवार चालले तुम्ही गप बसा ना, तुम्ही शांत राहा, स्तब्ध राहा, स्तब्ध राहा, इकडून बस, इकडून बस, इकडून बरा, नाही मागं नको, इथं थांब. आणि तुझी एंट्री जरा महाराजाच्या पोजमध्ये कशी अशी.
हा हा असे हा हा
हा आणि महाराज आल्यानंतर तुम्ही महाराजांना मुद्रा घालायचा आहे. महाराज आपले राजेसाहेबांचा विजय असो, महाराजांचा विजय असो, असं घ्यायचं बरं का? हा हा दोघं म्हणायचा.
कोण म्हणून विजय असो हे कोण म्हणून
हा
चला एक एंट्री, चल चला चला.
हा
हा चला महाराजांची एंट्री.
हम्म.
ये शामराव महाराजांच्या भूमिकेत चल ये.
श्याम्याचा विजय असो, श्याम्याचा विजय असो.
हे हो deputy, अरे याचं काय करायचं राव?
अरे तो त्याच्यात श्याम नाही, तो महाराज आहे, महाराजांचा विजय असो.
आता कुठं करतो पाहिलं का मुद्रा तुम्ही? आता लागलं असतं मला.
आणि महाराजांना मुळात झालं काय? महाराज असा चालतोय होय, असं चालत असतं का महाराज?
तुम्ही
तुला इकडे चल इकडं.
हा हा असं हळू चालायचं.
महाराज कसं चालवतो? लागलं तर एका हातात असं हे धरलेलं आहे.
हा असं हा
हा,
असं
हा.
हो deputy, म्हणजे देवी तलवार आहे, देवी जायला लागली ना.
ये चल. हा
ए का बाय
अरे गप्पा ना, गप ना तू.
तुला बघ तू.
ये चल ये, चल ये ये ये.
हा
राजाचा
महाराजांचा विजय असो, महाराजांचा विजय.
विजय असो.
ऐका बघा तो कसं करतो deputy.
लागला.
अरे कसं नाटक 3 दिवसात होईल राव
अवघड आहे भाऊ, तुम्ही आपल्याला
नाही मी चांगलं केलं आता deputy.
तू. अरे असा आडवा हात नको घालू ना, इकडून असा असं तलवार इकडे घालतो. बरं ये बरं तू ये, चल नीट ये.
हा
मी म्हणतो काय ते शिवरामू शिकारा भाऊ, शिवरामू शिकारा
हा अहो ऐतिहासिक आता कुठं करता, आता झालंय आपलं पात्र. अरे उठ ना, इथं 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 होय.
यो बघा, हे बघा, महाराणी शेजारी बसला यो. असं कुठे सेवक असतो का? उभं राह तिथं.
बरं बरं आता बडबड करू नका, आता ये ये चल ये, तुला जसं ये तसं ये ये.
हा हा
हा श्यामा तू आता युद्धाहून आलायस, तू आता येणार राणी सरकारला काय म्हणणार? राणी सरकार मी आलो, ये कर एंट्री.
राजे सरकार तुम्ही आलात या.
<laughs> राणी आम्ही आलो.
राणी आम्ही आलो. अरे तू काय गारी गारी की तू काय, तू जो राजा आहे, जरा तुझ्या कडक आवाज वगैरे जरा व्यवस्थित.
मी परत होतो लगेच लगेच.
हा
महाराज येतो
राजे सरकार तुम्ही आलात या.
राणी आम्ही आलो.
मी डाका टाकून आलो, राणी आम्ही आलो. अरे श्यामा साधं सरळ वाक्य आहे राव, तुला एवढं कळा ना?
जरा
राणी सरकार आम्ही आलोत, बस एवढंच घे. ये आता परत.
नाही नंतर घेऊ ते, आता बसतो मी, लय वेळ झाला आता.
दमला का?
हा हा आता मी बसलो.
बर हा घ्या तुम्ही.
आणि मला हे कळा ना,
आपण आलात.
महाराज विजयी असो. आपण आलात.
हो हिला जमत राव भारी आहे की नाही?
अरे पुढचे डायलॉग घ्या ना, जमते ना भारी, मग पुढचे डायलॉग घ्या ना.
हा
तू राहिला ना, तू राहिला.
हा
हा हा घ्या.
त्यांचं आहे ना आता.
आपण आलात, आपण युद्धावरती खूप मोठी कामगिरी केली, आम्हाला समजलंय. हा
आपण युद्धावर खूप मोठी कामगिरी केली, आम्हाला समजलंय.
हो काय नाही केलं त्यांनी, पाठी मला उभं होते ते.
ए
अरे तू गपणार रे, तू सेवक आहे, बाला करू बरं. याला उठायला
तू नीट नीट दात काढू नका तू नीट. तुला सांगितलं का बोलायचं? तुला शेंडी सगळं बाहेर फेकी ना मी.
मी महाराजा, मग मी आदेश देई ना डायरेक्ट सोळावर चढवायचा. हा
ए जा महाराज, तू इतका बोलत नसतो.
नाही का?
हातीच्या पायाखाली काय काय करावं माझं डोकं झालं.
जरा अण्णा तुम्ही काय नाटक काढले राव, माहितीचे नाटक करायचं एका चढ एक येत हे.
हा
याला काय बसाय काय झालं? याला राजा राजा
मी
आणि जर आता जर झालं ना नाही तर नाटक मी कॅन्सल करीन ना.
ती बिचारी ती राणी सारखं करती, याला राजा सारखं करायला पाहिजे.
हा आता म्हणा राणी
सेवक
महाराजा कधी
युद्धात घ्या, युद्धामध्ये काही आपल्यावरती अतिप्रसंग घ्या.
नुसता मग चोळायचा
महाराज, युद्धामध्ये आपल्यासोबत काही अतिप्रसंग?
ती माशी आली होती मधी,
प्रसंग
हा बस ना बस ना.
माशी होती मधी, माशी आली होती.
युद्धावरती आपल्यावर काही अतिप्रसंग?
महाराज, युद्धामध्ये तुमच्यासोबत काही अतिप्रसंग?
नाही नाही अजिबात नाही. हा मी आणि माझा घोडा आम्ही दोघच होतो, कुणालाही माझ्या शेजारी फिरकू दिलं नाही मी. हा
अण्णा नाटकाला घोडा
लागला
कुठं लागला? कुठे कुठे दाखवा ना कुणाला?
अरे तू गप ना गप ना, येडवण करू नको.
हो deputy, मी रातच्या गाजर केला का येत नाही काय नाही खाली.
हे तिकडे
इकडे राहा उभा तू इथं.
ठीक आहे, तू उभं राहणार एका जागेवर आणि तू बोलू नको मधी.
नाही.
तुला जेवढं डायलॉग होईल तेवढंच बोलला. इकडे श्यामा लक्ष दे.
हा
राणी सरकार ते घोडाबेडा मध्ये आणू नको आता, बरं का?
नाही आता.
राणी सरकार,
आता पहिले बोलून झालं सगळं. हे काय काय
अहो मी श्यामाला सांगत होतो समजून, तू तिकडून युद्ध करून आला नाही का, मग त्याला सांगत होतो असं कर राणी, तू राणी सरकारला.
मी आहे नाही रे सांगायला. हा अरे गप ना, लोक खालून दगड आणते ना आपल्याला असं केल्यावर. तू सेवक सेवक एवढं बोलत नसतो, सेवक गप असतो.
मग
एखाद्या बाहेरला जर राजाने विचारलं तर सेवक बोलत असतो.
गप.
हे राजापेक्षा सेवक ऍडव्हान्स झालाय.
नाही आलो.
गप बस. हे बघ आता घे. राणी सरकार, राणी सरकार घात झाला.
<laughs> मला लागती सांबर एकदाच वाढा, परत मी मागणार नाही अजिबात.
यांनी काय ऐकलं? काय ऐकलं तुम्ही?
काय म्हणलो मी?
पाच झाला पाच.
काय म्हणलो मी?
बाप झाला.
अरे तुमच्या ना दातोर ना, उभं राह उभं राह उभं राह उभं राह. अरे राणी सरकार घात झाला म्हणजे वाईट झालं.
हे इथंच घालवतात
कधी ऐकलाय का घात शब्द कानावर गेलाय का?
कुणाचं वाईट झालं?
तुम्ही हे बघ, तुम्ही दोघं जर आता जर काही परत बोलले ना मी तुम्हाला काढून देईन ना. शांत बसायचं. तू इकडे तोंड करून बघ. चल रे घे तू वाक्य घे.
हा
हा
राणी सरकार युद्धामध्ये घात झाला.
कसं काय?
काय झालं म्हणा तुम्ही, काय झालं?
काय झालं महाराज?
मला नाही माहित, विचारतो ना काय झालं सांगा ना.
बघ आता तुम्हाला प्रत्येकाच्या मोबाईलवर पाठवलंय बरं का.
हा हा
आता मी इतकं समजून सांगायला माट दोनच दिवस राहिले तर बरं का.
नीट पाठ करा.
जे त्यांनी पाठ करा, शेवटची थोड्या वेळाने रिहर्सल होईल आणि डायरेक्ट नाटकाचं दुसरे नाटक.
नाटक.
मला मोबाईल नाही ना.
हा माझा मोबाईल देतो तुला. चला जे पाठ करा वाक्य.
हे याचं कागदावर लिहून घेतो तुझं.
हा चला चला अण्णा आपले वाक्य पाठ करा.
चला चला एकदा सगळं तुम्ही हा जिथल्या तिथं व्हायला पाहिजे.
deputy, मला मोबाईल.
हा कर दर मोबाईल, तुझं वाक्य पाठ कर. दोन तीनच वाक्य तुझे, तू तुझ्या मोबाईलमध्ये बघ.
ए
आम्ही पाणी पिऊन आलो, करा चालू एंट्री.
मोबाईल आहे खिशात.
होशियार महाराज पधारे, महाराजांचा विजय असो.
महाराजांचा विजय असो.
महाराज, विजय असो.
महाराणी, आम्ही युद्ध जिंकून आलोय.
महाराज, युद्धाच्या वेळेस काही अनुचित घडलं तुमच्यासोबत?
नाही नाही, आम्ही युक्तीने सगळे सैनिक घेऊन अशा सरळ सरळ जात होतो आणि युद्ध जिंकत होतो.
सेवक, महाराजांसाठी ओवाळणीचं ताट तयार कर आणि 5 तोफांची सलामी देण्याची तयारी कर.
छान झाला. आता पुढचा प्रसंग लगेच चालू.
deputy, अहो 2-2.5 तास राहिले, आपल्याला जावं लागन, अगोदरचं नाटक थोडंफार पाहावं लागन, स्टेज बांधायचंय, कमून टाइम लागला अजून?
येईन येईन येईन.
अरे कुठे तो दोस्त, आता टायमालाच कुठे गेलाय?
आला आला. नाही ते बिताड होत.
अरे कम चाष्टा लावली त्याला होणार 2-2.5 तास राहिले तर काय मला तुम्हाला हेच नाही राव, अजिबातच गांभीर्य नाही. आणि तुम्ही चालेल तालुक्यावर नाटक करायला. ठीक आहे, एक काम कर, त्याच्या घरी जाऊन बघ बरं, पळ बरं, त्याला लवकर बोलणार, पळ बरं लवकर ये.
पटकन जा, पळ लवकर.
मग मला बनवून राजा नसला येत
आता राजा तो 2 ओळी पाठवत नाही, हे एक डोकं खाते बा.
तुला काय राजा बनवा आता, ते काल तिथून आपली टीप झाली, हे झाली, तुला काय राजा बनवा?
शेवटच्या टायमाला याला राजा बनवतो.
मला ना धाकत असतो यांचा हे ना.
काय खरं नाही बुवा, पोरांनी ना गाव नाव काही यांना कळत.
श्याम्या जावा नाही तेव्हा लय लवकर ना, आता टायमाचा वेळ हे आता याय ना. अरे ठीक आहे, आला आला.
ओ deputy, ते शामराव नाही येणार.
काय रे? का
का?
ते शामराव लादले जुलाब.
अयो
काय लागले जुलाब?
हा काय म्हणे ते शेजारी म्हणे आती टाती संपली म्हणे आमची पाण्याची.
कस काय?
जाऊ द्या मग deputy, मी होतो राजा. कुठं जर गोळ्या भेटत असल्या मेडिकल मध्ये मला बघा, मी सगळं पाठवेन मग.
अरे तो तोंडवर फटका मारीन.
ए, काय
कालचे तो दिवस 2 दिवसापासून प्रॅक्टिस चालली आणि ऐन टायमाला याला जुलाब लागली. 2.5 तास नाटक राहिले फक्त आपलं. कुठे आहे तो?
घरी.
चला बरं, काय म्हणतो बघू.
चला बरं, चालेल बघा.
श्यामा, ए अरे काय रे?
अहो deputy, जमणारच नाही मला. रात्रीपासून जुलाब लागलेत, काय करावं काय कळणारच मला.
अरे आपण दवाखाना करू भाऊ, 2.5 तास राहिलेत फक्त नाटकाला, आपण अर्धा तास दवाखाना करून जाऊ.
शक्य नाही deputy, स्टेजवरच व्हायला बसले मला. तुम्ही मला अडू
अरे आता कसं करावं लागेल?
अरे मग आता हे नाटकच कसं करा? एवढी प्रॅक्टिस केली आपण 2 दिवस, रातून दिवस प्रॅक्टिस केली, तिथं
अरे गावाचं नाव जाईना रे पोरा, काय करावं आता हे deputy?
स्पर्धेला नाव दिलंय तिथं आपण.
deputy मग मी होतो ना राजा.
अरे जाल्या, तू काय राजा होतो ते लय वाक्य येते, एवढे पाठ नाही होणार तुला.
तुम्ही पहा बा काय करायचं करा, मी नाही शक्य,
हा
ए श्यामा,
अरे
मला नाही शक्य deputy, मला सहनच व्हाय नाही तुम्ही.
अरे गाव, अरे नाव गावाचं पाय पर पेपरला नाव आलं सर, काय हो
मी आहे, मी करतो नाटक.
हो, गप्पा बसा.
तुला सेवकाचे 2 वाक्य पाठव मी नाटक करतो. अण्णा काय करायचं आता?
काय नाही भाऊ, आता गेली घालवली यांनी, गावाची घालवली, यांची नावं घालवली deputy, आपण तर हात झाली यांच्या पुढे भाऊ आपली.
मी काय म्हणतोय, त्या यांना फोन करून सांगा की नाटक कॅन्सल, आमच्याकडून असं असं आमच्या कलाकाराला असं झालंय, आता गेलाच नाही त्याला. 4 कलाकार घेऊन काय नाटक करू मी?
आयला
राजाचं मेन त्यालाच वाक्य जास्त येतं.
नाही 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 नाही, चला त्या संयोजक आहे त्यांना सांगतो फोन करून भाऊ आमच्या मंडळाचं आजचं कॅन्सल झालं, एक जणाचं कोणतरी आजारी म्हणून सांगू.
आयला ठीक आहे. मी मोकर गोळ्या टाकल्या राव त्याला, मी लशीत गोळ्या
चाल भाऊ deputy यांच्या नादी
थांबा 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 अण्णा
टाकल्या.
लागलो.
थांबा. काय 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 गोळ्या चारल्या?
हा मी deputy, मला वाटले मी राजा होईन म्हणून मी त्याला लशी पाजिली आणि त्याच्यात हागायच्या गोळ्या टाकल्या.
जुलाबाच्या गोळ्या टाकल्या का?
हा.
कोणा श्यामाच्या लक्षात?
अरे
तुला याला काय अक्कल आहे का राव? हा?
कळणार रे, अरे तुला
अरे याला आपण साधा भोळं समजतो पण हे पुरं हे निघालं. अरे राजेश तू वाक्यच पाठ नव्हते म्हणून त्याला राजा केलता आपण. तुला लाज पाहिजे ज्याला काही. एवढ्या मोठ्या स्पर्धेत आपलं नाव झालं असतं, आपल्याला कप भेटला असता, ग्रामपंचायतमध्ये कप राहिला असता. हा, याची बी पोटाची वाट लावून टाकली, त्या नाटकाची वाट लावली.
नाही, घेणं नाही देणं नाही यांना काय. अरे काय नाही ह्यो लंगडी आणि तसा रे.
अरे हे म्हातारा माणूस 2 दिवस आपल्या करता जागला राहतो, दिवस टिपी करता.
चुकलं.
तुला अकलीचा पत्त्या नाही ना, लय अवघड आहे. काय बोलून उपयोग नाही यांना.
काय बोलून उपयोग नाही, काय नको नको नको.
आणि परत परत गावात नाटक मी करणार नाही आता, आणि परत ठरवायचं नाही. आशाला घेऊन काय नाटक करता?
चला चला, पराभव मान्य करू.
अवघडच झालाय ना.
ते लाज वाटते का तुम्हाला? तुम्हाला पटायला पाहिजे तुम्ही काय केलं ते. 2-3 दिवस झाले आपण सारखी रिहर्सल करतोय, एवढं छान नाटक बसलं, आपल्या गावाचं नाव झालं असतं ना. अक्कल शून्य आहे आपल्या जवळ, सगळी मेहनत तुम्ही वाया घालवली आता.
हा.
काय झालं Sugandha?
बना आता काय आमची तुम्हीच राजा. काही नाही झालं, आराम करा.